नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आज तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा व्हिडिओ कालचा आहे आणि आपण दुसऱ्या तिसऱ्या शेडचा व्हिडिओ घेतला आहे. त्याच्यानंतर आपले काय बाजारभाव बदलले ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. नंतरचं शेड आहे तेव्हा तीस तिकडं परत एक शेड भरतंय मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ कालचा आहे मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. आज तारीख आहे आज सतरा तारीख आणि सतरा तारखेला आपण सकाळी रविवार रविवार असल्या कारणाने कालचा व्हिडिओ टाकतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. काय बाजारभाव बदलले ते तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल. धन्यवाद. कांदा क्वालिटी बघू शकता, सोळाशे एक्कावन्न रुपये गेला. शिंगाशीचा कांदा आहे. शिंगाशी कुठं आली भाऊ?
कळवणमध्ये.
ठीक आहे, ओके. कनाशीच्या मागे आहे. सोळाशे एक्कावन्न रुपये गेला कांदा. गावठी कांदा आहे कोकणीमध्ये. ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. दोन हजार रुपये झाला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती दादा?
दोन हजार पंचवीस.
दाखवा पावती. दोन हजार पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये कोकणी माल आहे. दोन हजार पंचवीस रुपये झाला. ठीक. गाव कोणतं दादा?
वीरशेत.
विरशेत. काय गेलाय गोल्टा? साडेबाराशे रुपये गोल्टी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, कोकणी गोल्टी गावठीमध्ये साडेबाराशे रुपये. गाव कोणता भाऊ? विरशेत. ठीक आहे. आपले किती गेले भाऊ?
सतराशे एकोणतीस एकतीस.
एकतीस रुपये. सतराशे एकतीस. कुठले कांदे आपले?
शुभांना.
बरं, शिवबाण्याचे कांदे आहे. सतराशे एकतीस रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता. भाऊ, काय परिस्थिती आज मार्केटची, कसे वाटते मार्केट?
मार्केट आज थोडा वाढ आहे.
वाढ आहे का?
हा,
याच्या आधी आणायचे काय भाव जायचे?
बारा तेरा.
बारा तेराच जायचे.
हो हो,
आज सतराशे एकतीस रुपये गेले. काय वाटतं याच्या पुढे अजून वाढायला पाहिजे का?
वाढायला पाहिजे ना,
बरोबर आहे. अजून किती कांदा शिल्लक आहे आपल्याकडं?
आहे ना कोणा म्हणजे गरीबाकडे आहे ते एक दोन तीन पाच बाकी शिल्लक.
दोन तीन ट्रॅक्टर. बरं बरं, ठीक आहे, चालतंय. आपलं बियाणं कोणतं वापरेल आपण? गुलाबी प्रसादचं आहे. आणि आता परत रोपं टाकले का नाही?
नाही टाकले, नाही करीत.
लाल कांदा करीत आहे का नाही तुम्ही? नाही करीत, फक्त उन्हाळा कांदा.
हो ना.
मग आता काय पिकं घेतले? टमाटे विमाटे काय आहे का?
टमाटे नाही, सोयाबीन भात.
बरं, सोयाबीन भातच जास्त आहे. पावसाची परिस्थिती कसं काय तिकडं?
पाऊस नाही चालू वर्ष.
एवढा पाऊस नाही आता झाला नाही का चालू आता दोन तीन दिवस?
नाही नाही, हा आज रात्री होता एवढाच, आमच्याकडे पण नाही.
बरं, गाव कोणतं बोलले आपलं?
कळवण शुभ अण्णा.
ओके, धन्यवाद. अठराशे पन्नास रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे. कुठले दादा?
कळवण.
कळवणचे. ओके. भाऊ किती गेला रे हा?
दोन हजार.
दोन हजार पूर्ण. कुठला आहे कांदा?
जयदर डोंगरे जयदर.
ठीक आहे, दोन हजार रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार रुपये पूर्ण. एक सुपर क्वालिटी कांदा आहे. बियाणं कोणते भाऊ हे?
घरचा आहे म्हणजे दोन तीन वर्ष झाले आता.
बर, घरीच तयार करीत आहे. ओके. भाऊ किती गेले दादा?
पंधराशे.
पंधराशे. किती? पंधरा किती?
पंधराशे एक रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, पंधराशे एक रुपये झाला. सुपर क्वालिटी गोल्टा आहे. कलर कलर बघू शकता. कुठले आहे भाऊ?
सरले ते का?
सरले दिगर. आपला किती गेला भाऊ?
तेराशे एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर रुपये. रिजेक्शन काढून आणलं काय तुम्ही? रिजेक्शन ठीक आहे, निवडून आणले ना?
हा. हा.
तेराशे एकाहत्तर रुपये गेला रिजेक्शन मध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी चांगली, मीडियम साईज मध्ये. बरं, कांद्याची परिस्थिती कसं काय? पलटी मारली का?
नाही नाही नाही.
नाही मारली. ठीक. पंधराशे पंचवीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंधराशे पंचवीस रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठले दादा कांदे? कांदे हा निमपाडा. चौदाशे तीस रुपये. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चिंचखेड. कुठला कांदा आहे? कारसूलचा कांदा आहे मित्रांनो, दोन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार पूर्ण. बियाणं कोणते दादा हे? Red four. ठीक आहे, दोन हजार रुपये. कारसूळ, निफाड तालुका. माऊली सोळाशे बावन्न, साडे सोळाशे रुपये गेला कांदा.
सोळाशे बावन्न रुपये.
बघू शकता मित्रांनो, साडे सोळाशे रुपये कांदा. साकुऱ्याचाच आहे का?
हो, नाशिक आडगावच्या मळ्यातले.
ठीक आहे. कसं काय काय परिस्थिती वाटते आजची मार्केटची?
मार्केट परिस्थिती कालच्या म्हणजे दोन दिवसापेक्षा आज थोडी कमीच वाटते, कारण शे दोनशे रुपयाने मार्केट डाऊनच आहे.
बरोबर, गुरुवारच्या तुलनेत आज थोडं कमी आहे.
हो
ठीक आहे, आवक आहे थोडी वाढेल आज.
हो, आवक थोडी जरा शे दोनशे नाही जास्तच.
बरं ठीक आहे, चालतंय. ठीक आहे, धन्यवाद. पंधरा एक्कावन्न, साडे पंधराशे रुपये. कुठला कांदा आहे? चिंचखेडचे. ओके, साडे पंधराशे रुपये.
सोळाशे चाळीस.
सोळाशे चाळीस रुपये, एक हजार सहाशे चाळीस कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळाशे चाळीस. कुठला आहे दादा कांदा? ओझर मिग. ओके, सतराशे साठ रुपये.
सतराशे सात.
कलर बघू शकता मित्रांनो, सुपर कलर मध्ये डबल पत्ती मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
आंबेवणी.
आंबेवानी. बियाणं कोणतं आहे आपलं?
हे प्रसादचं बियाणं.
प्रसादचं आहे. कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय आता चाळीमध्ये?
चाळीमध्ये एक ट्रॅक्टरनं पाच सहा जाळ्या खराब होतो राहिले.
ठीक आहे, व्हायला सुरुवात झाली बघ खराब.
वय सुरू झाले.
ओके, धन्यवाद. किती गेला माऊली?
सोळाशे पस्तीस.
सोळा पस्तीस. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, हा पण चांगला काय क्वालिटीचा आहे. सोळाशे पस्तीस रुपये गेला, एक हजार सहाशे पस्तीस. बियाणं कोणतं होतं भाव?
प्रसाद.
प्रसाद. किती गेला? काय भाव गेला?
बारा.
सतराशे बारा.
हो, कमी गेला राजे.
हा ना, परिस्थिती अवघड आहे.
राजे कमी गेला ना.
सतराशे बाराच घ्या, साडे अठराशे.
साडे अठराशे आसपास जायला होता. काय, साडे अठराशे आसपास जायला होता.
हा ना, बरं. आज फक्त
मंदीत मी सतराशे त्र्याहत्तर रुपये माल विकेले मंदीत.
हा, आणि आज ती जे असून पण तोच भाव गेला.
भाव गेला, उलट कमी गेला.
बरं ठीक आहे, चांगला क्वालिटी मित्रांनो. सतरा किती गेला? सतराशे बारा.
सतराशे बारा.
बरं ठीक आहे, वानारेचा कांदा आहे. ओके, आपला किती गेला दादा?
साडे सोळा.
साडे सोळा गेला. ठीक आहे, चारशे कुठं आलं?
चौरसे वनाराला खेटून.
बरं, वनाऱ्याला खेटूनच आलं चारशे. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती वाटते मार्केटची?
परिस्थिती अवघडच आहे.
अवघड परिस्थिती कांद्याची. आणि कांदा टिकल का तुमचा अजून दोन तीन महिने टिकल का दिवाळीपर्यंत?
नाही टिकणार. एक महिना भर टिकेल जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त एक महिना, त्याच्यावरती कांदा टिकणार नाही.
नाही टिकणार. हा,
नंतर काय पाच हजार भाव द्या कांदा.
काही उपयोग होणार नाही.
बरोबर आहे, ठीक आहे, चाल. कुंभारीकर किती गेले आज? सोळाशे. सोळाशे पूर्ण. ठीक आहे, सोळाशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे रुपये. ठीक आहे, कुंभारी किती गेला हो दादा?
पंधराशे एकसष्ट रुपये. कुठला कांदा आहे? मुखेडचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे एकसष्ट रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. भाऊ किती गेलो? पंधरा अठ्ठ्याहत्तर. कुठला आहे कांदा? दसवेलचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे अठ्ठ्याहत्तर रुपये, जवळपास पावणे सोळा रुपये. बियाणं कोणतं दादा?
गजानन.
गजानन. ठीक आहे. काय गेला गोळा माल?
अठरा बेचाळीस.
अठराशे बेचाळीस रुपये गोळा माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांदे सगळे पासष्ट सत्तर प्लस आहे. अठराशे बेचाळीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
दसवेल.
दसवेलचं. बियाणं कोणतं याचं?
हे घरगुती आहे.
हे कसा लावला होता असं बनवायला मोठ्या साईज मध्ये? नेमके पातळ लावला होता?
वाप्या पद्धत.
ठीक आहे. वाफ्या पद्धतमध्येच होता का? पातळ लावला होता का कांदा थोडा?
हो, थोडं पातळ.
बागाच वावर होता.
हो.
बर. पंधरा बावीस. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, पंधराशे बावीस रुपये, सव्वा पंधरा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे चिंचखेड. किती गेला दादा? चौदाशे साठ रुपये. गाव कोकणगाव. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे साठ रुपये. ठीक. काय भाव गेला?
पंधरा एकावन्न.
कुठला आहे कांदा?
करंजाळी.
करंजाळीचा कांदा आहे, पंधराशे एक्कावन्न रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, पंधरा एक्कावन्न.
पंधराशे चोवीस.
पंधराशे सव्वीस. ठीक आहे. पंधरा सव्वीस, सव्वा पंधरा रुपये. कुटेवाडी कुठं आली? देवळा.
देवळा.
ठीक आहे. कुटेवाडीचा कांदा आहे, पंधराशे सव्वीस. काय गेले? किती गेले? एकोणावीसशे सोळा. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. एकोणावीसशे सोळा. कुठला आहे दादा कांदा? हा, ठीक आहे.
उंदाटे.
बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. हा किती गेला? सोळाशे दोन. कुठला कांदा आहे? ठीक आहे, सोळाशे दोन रुपये. धरा. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसाद. काय गेले दादा? चौदा सत्तर. कुठला कांदा आहे? हरण टेकडीचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे सत्तर रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. बर मित्रांनो, आपण कोकणी माल आहे, सुकापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काला?
सतरा चाळीस.
सतरा चाळीस. ठीक आहे, सतराशे चाळीस रुपये. काय गेला दादा?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा. मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता कांद्याची, दोन हजार पंधरा रुपये. पावती आजची दोन हजार पंधरा. बियाणं कोणते भाऊ हे?
पंचगंगा.
पंचगंगा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, अंधारात सुद्धा कलर दिसू राहिला असा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल, एक साईज कांदा, कलर क्वालिटी. काय गेला? एकवीसशे सव्वीस रुपये, दोन हजार एकशे सव्वीस, two thousand one hundred twenty six rupees. अंधारात सुद्धा चमकू राहिला कांदा. कुठला कांदा आहे?
आंबोडी, आंबोडी, आंबोडी.
तालुका?
कळवण.
कळवण. बियाणं कोणतं आहे?
घरचंच बियाणं आहे.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे.
सुळे काय भाव गेला भाऊ? दोन हजार पंच्याण्णव. दोन हजार पंच्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, दोन हजार पंच्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एकवीसशेला पाच रुपये कमी राहिले फक्त. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपण कांदा बाजारभाव बघितले. सरासरी कांदा बाजारभाव झाले ट्रॅक्टरमध्ये जवळपास आपल्याला एकवीसशे रुपयेपर्यंत आहे बघायला मिळालं आहे आणि सरासरी कांदा बाजारभाव पंधरा, चौदा, सोळा रुपयेपर्यंत बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, गोल्टाचा क्वालिटी मित्रांनो चौदा ते चौदा पंधरा रुपयेपर्यंत गोल्टा जाऊ राहिले, चांगलं सुपर क्वालिटी. सरासरी कांदा बाजार भाव जर म्हणजे आज समजा की गुरुवारच्या तुलनेत आज जवळपास पन्नास एक रुपयाने थोडीशी घट आहे, जास्त नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करून जा. धन्यवाद.